येणारं विधानसभेचं निवडणुकीचं मतदान हे आपलं पुढच्या पाच वर्षाचं भवितव्य ठरवणारं ठरणार आहे. पुढच्या पाच वर्षात जर चांगली माणसं तुम्हाला जर पाय निवडून पाहिजे असतील तर तुम्हाला हा निर्णय घ्यावा लागेल आणि सत्यजित दादाच्या पाठीमागे उभं करायला लागेल. आज आपण काय काही वेळेस बघतोय, रोज टीव्ही उघडला, बटन ऑन केलं की काही चेहरे असे काही डोळ्यापुढे येतात. ते एक वडील आहेत आणि त्यांची दोन मुलं कोकणातली आहेत का माहिती? अहो ती पुढे तर आलं की वाटतं कानपटात मारावी. पण एक बरं केले सगळ्या कंपन्यांनी ऑन ऑफ बटन दिलेलं आहे, त्यामुळं आपलं रिमोट ऑन ऑफ केलं की आपलं बंद पडतंय. अशी माणसं जर आपण निवडून द्यायची म्हणलं तर तशातलाच हा दुसरा नमुना आपल्या वाटणीला आला आहे. हा दुसरा, कारण त्यांच्या मुख्यमंत्र्यांनीच परवा दिवशी कुठल्या तरी सभेत सांगितलं, म्हणजे हे आमच्या पुढं दोन पावलं होते, म्हणजे कशात गद्दारी. म्हणजे त्यांच्या तोंड त्यांच्या नेत्यांनी सांगितलं ते बरं झालं, आपण नाही म्हणायचं. हो. आणि अशा पद्धतीनं ही असली माणसं जर राजकारणात आली तर राजकारण आणि समाजकारण बिघडल्याशिवाय राहणार नाही आणि याच्यासाठी आपल्याला हे परिवर्तन करावं लागणार. नुसतं राजकारण सुधारलं पाहिजे, राजकारण सुधारलं पाहिजे असं नाही. चांगली माणसं जर निवड निवडून दिली तर राजकारण चांगलं होईल. पण हे असले नग निवडून दिले तर काय आपल्या वाटणीला येणार? आपण म्हणतोय दहा वर्ष झाली पर्यटन बंद पाडलं, सगळे व्यवसाय उद्योग बंद पाडले, बोटिंग बंद झालं, धरणांची कामं बंद पडली. मला वाटतं कोयनेला इथे एक बोगदा काढायचा का कॅनॉल काढायचं चाललं होतं. तीनशे लोक काम करत होते, सगळं काम गेले दहा वर्षे बंद आहे. आज किती मुलं त्या ठिकाणी काम करत होते, रोजगार काम करत होते, सगळं बंद पडलं. आपल्या इथं कोयनेत राजावर सब डिव्हिजन किती होती एकूण? सहा सब डिव्हिजन होती आणि सब डिव्हिजन किती होती, त्यात कर्मचारी किती होते, सगळे इथनं हलवले.
सहा डिव्हिजन होते. सब डिव्हिजन तर किती?
आता दोन मला वाटतं सब डिव्हिजन शिल्लक, कारण झाडलोट करायला कोण नाही दुसरं. स्वच्छता तरी केली पाहिजे.
आणि अशा पद्धतीनं दोन सब डिव्हिजन शिल्लक राहिलेली आहेत, ती सुद्धा शिल्लक राहिली. म्हणून निदान कोयना नगरमध्ये काही थोडी बहुत हालचाल दिसते, कारण पर्यटक बंद झाले, आमचे कर्मचारी ऑफिस सोडून निघून गेले आणि या सगळ्या ह्याच्यात ती दुकानं कशी चालली. शेठ मंडळींना म्हणाव, अहो ज्यानं तुमची दुकानातली गिराईक हाकलून दिली त्यांना तुम्ही मतदान करणार का? पुण्यामुळे आज दुकानदारी जर इथली बसली असेल, व्यवसाय जर उद्योग बसले असतील, जर लोकांच्या खिशात चार पैसे असतील तर तुमच्या इथं दुकानाला गिराईक वाढेल. जर पर्यटक चार जास्त आले तर तुम्हाला त्या ठिकाणी दुकानदारी वाढेल, तुमचा व्यवसाय वाढेल, उद्योग वाढेल. आज टपरीवाल्यांची तीच अवस्था आहे, आज हॉटेलवाल्यांची तीच अवस्था आहे, धाबेवाल्यांची तीच अवस्था आहे, रिसॉर्टवाल्यांची तीच अवस्था आहे, सगळ्यांची हीच अवस्था आहे. आज वाहनं सुद्धा मला वाटत नाही त्यांचा व्यवसाय अर्धा झाला असेल. निदान इथनं बोटिंगच्या ठिकाणी जायला तरी वाहन भाड्यानं केलं जायचं, ते सुद्धा बंद पडलं. आणि अशा पद्धतीनं जनतेच्या अन्नात विष कालवणाऱ्या माणसांना तुम्ही निवडून देणार का? हे पाप करू नका. आणि कुणाला पाडायचं ते ठरवा. जे न आता महिला आपण सगळ्या बसल्यात समोर, आपण तांदूळ निवडतो म्हणजे काय करतो? तांदूळ बाजूला काढतो का खडं बाजूला काढतो? मग आता हे खडं जरा बाजूला काढा म्हणजे तांदूळ आपल्या वाटणीला राहील. साधी गोष्ट आहे, रोजच्या व्यवहारातली गोष्ट आहे. आणि अशा पद्धतीनं आपण जर नको त्या गोष्टी बाजूला काढल्या तर चांगलं आपल्या पदरात पडत. हे मी काय तुम्हाला सांगितलं पाहिजे असं नाही, तुम्ही तोच उद्योग रोज करता. परंतु निवडणुकीच्या वेळेस काय काय वेळेस काही मंडळी बिघडतात, पण ह्यांना आपण सावध केलं पाहिजे की बाबा ते असं आहे आणि ही चूक आपण जर एकदा केली तर पाच वर्ष आपल्याला भोगावी लागली. चूक झाली तर ती सुधारायला चान्स आहे का? पाच वर्षानच तर जे काही घाण आपल्या पदरात पडेल ती घेऊन बसायचं.
आणि हे आपल्याला टाळायचं असेल तर आपल्याला उद्याचं मतदान या पद्धतीने चांगल्या पद्धतीने आपण केलं पाहिजे. रिक्षावरती शिक्का उठवला, रिक्षाचं बटन आपण दाबून मतदान केलं पाहिजे. सत्यजित दादांना निवडून दिलं पाहिजे, हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. आज ज्या पद्धतीनं आपण राजकारण केलं, सत्यजित दादांच्या सारखा मी म्हणेन आमदार म्हणून नसेल, परंतु सभापती म्हणून त्यांनी आपल्या पुढं त्यांचं काम आहे. स्वच्छ आणि गावं, निर्मल गावं, पाटण तालुक्याला पहिलं बक्षीस मिळालं, केवढं मोठं काम झालं आणि पाटण तालुका स्वच्छ झाला. आता आपल्याला त्यांनी त्या निमित्तानं गावोगावी त्यावेळेस पाच वर्ष पंचायत समितीचे मेंबर असताना फिरलेले आहेत, परंतु आपली ही मंडळी कोणी गावोगावी फिरलेले नाही, आता फिरत असते मत मागायला. परंतु या गोष्टी आपण लक्षात घेतल्या नाही.
जेवाय कुठं बसलाय?
दुसरी एक महत्वाची मला गोष्ट आपल्याला सांगितली पाहिजे. आज मला आनंद वाटला, मा मळ कोळ पाथरपोळ ही सगळी डोंगरातली माणसं मला पुन्हा भेटली. कधीतरी मी काहीतरी पेरलं असेल ते उगवलं असं मला वाटतं. तुम्ही म्हणाल की काय पेरलं होतं? जुन्या लोकांनी नव्या पिढीला सांगायचं विसरले का काय मला माहित नाही, पण चौदाशे एकर जमीन या सर्व लोकांना मी त्यावेळेस दिली नाही मला त्यांनी. फक्त थोडीशी माणसं राहिली होती, अजून काही दिवस मिळाले असते तर त्यांनाही राहिलेल्यांना देऊन टाकले असते. चौदाशे एकर दिलेल्यांना काय दोन चारशे एकर भारी पडली असते. परंतु या सगळ्या गोष्टीचं आज पीक बियाणं उगवलं, जे चांगलं पेरलं होतं म्हणून आज इतक्या वर्षानं उगवलं, उशिरा का होईना उगवलं, मध्यंतरीच्या काळात जरा इसकाटलं, पण झालं पुन्हा सरळ की आपण आपली चूक सुद्धा जो मोठ्या मनानं चूक मान्य करतो तो खरा मोठा माणूस असतो. जो कितीही चुका करून मीच खरा म्हणतो तो डबऱ्यात गेल्याशिवाय राहत नाही.
आणि तीच पाळी आता या समोरच्या उमेदवारावरती आलेली आहे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. तो हुकुमशाह एकदा कवा घालवतो असं अनेक लोकांना वाटतंय आणि मनापासून ती मंडळी काम करतात. काय करावं असा प्रश्न काही मंडळींना काही काही वेळेस पडतो. आता आपल्याला हे पटतंय, परंतु आता हे करायचं घडवायचं कसं? तर मला त्यांना एकच विनंती करायची आहे, विजयी बाजू कुठली आहे, वरचढ बाजू कुठली आहे बघून मतदान करा. पडत्या बाजूला मतदान केलं तर ते वाया जाईल. तुमच्या लक्षात आलं असेल बऱ्यापैकी, का नाही आलं? आलंय का? मग त्या मंडळींना म्हणावं मत वाया घालवू नका, जरा अनुभव घ्या. आता नवीन आलाय, सरपंच व्हा, पंचायत समिती मेंबर व्हा, जिल्हा परिषद मेंबर व्हा, अनुभव घ्या, राजकारण कसं असतं ते बघा, आणि मग आपण पुढचा विचार करणं गोष्ट वेगळी. परंतु ज्या ठिकाणी विनिंग कॅन्डिडेट आपण म्हणतो त्याला, त्याच्या पदरात जर समजा आपण आपलं दान टाकलं तर मगाशी मला वाटतं कुणीतरी सांगितलं दान माने साहेबांनी सांगितलं, हे सत्पात्री दान असेल तर सत्पात्र कुठं आहे, जोगतं कुठं आहे, त्याच्यात थोडस पाषाण टाकलं. द्रौपदीने टाकलं होतं का नाही? आपलं पाषाण टाकलं आणि म्हणून त्या ठिकाणी विजय प्राप्त झाला. बरोबर आहे का? माझा काय रेफरन्स चुकला? आणि ह्याच पद्धतीनं आपण लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही म्हणाल माझ्या एका मतानं काय व्हायचं, अहो तुमचं एक मत सुद्धा महत्वाचं आहे, ते सुद्धा इकडं तिकडं जाऊ देता उपयोग नाही. आणि त्याच्या जोडीला जर आणखीन चार मतं मिळवली तर सोन्याहून पिवळं, मग मात्र कुणी आपल्याला थांबवू शकत नाही. आणि म्हणून मला या सर्व गोष्टीचं आता मी थोड्या वेळापूर्वी मी हुंबरळीला जाऊन आलो. हुंबरळीला मी जाऊन आलो. मला आपले एक जुने कार्यकर्ते, देहांत त्यांचं झालं होतं, रमेश देसाई, मला त्यांना त्यांच्या मुलांना भेट, त्यांच्या फॅमिलीला भेटता आलं नव्हतं, म्हणून मी मुद्दाम वेळात वेळ काढून आज मग इथं यायच्या अगोदर त्यांना भेटून आलो त्यांच्या घरच्या मंडळी. आणि त्या निमित्तानं मी तिथं गेल्यानंतर मी बघितलं गावात त्र्याऐंशी माणसं उपस्थित होती. गावात माणसंच नाही, सगळी माणसं काम धंद्यासाठी आपला उदरनिर्वाह करण्यासाठी गाव सोडून निघून गेली. ही अवस्था कुणी आणली? मग ह्या अशी अवस्था या कोयना भागातल्या गावागावात आहे, एका गावात नाही. ही अवस्था आपली कोणी केली याची जाणीव लोकांना करून दिली पाहिजे. आता काही मंडळी माझ्या समोर आहेत, आमचं बरंच वय झालं. आता ह्या म्हातारपणी पोरग जवळ असावं असं वाटतं, पण पोरगा आज आहे मुंबईला नाही तर पुण्यात. कुणी आमची काळजी घ्यायची?
आता आम्ही बाहेर आलेलो आहे नंतर.
आणि अशा पद्धतीनं आपल्याला ही ताटातूट घडवून आणलेल्या माणसाला आपण धडा शिकवला पाहिजे. आपला रोजगार निर्मिती आपल्या तालुक्यात झाली पाहिजे म्हणून आपण कोयनेची पहिल्यांदा निवड केली आणि सगळ्यात पहिल्यांदा कोयना हे सेंटर पॉइंट धरून मला वाटतं विलासराव देशमुख त्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि कोयना नगर उंबरवाडी देशमुखवाडी हे त्यावेळेस आपण पर्यटन केंद्र म्हणून मंजुरी केली. अधिकृत एम टी डी सी ची अधिकृत मान्यता आपण त्यावेळेस घेतली. इंग्रजांच्या काळानंतर जी काही पूर्वी थंड हवेची ठिकाणं निर्माण झाली, मला वाटतं महाबळेश्वर असेल, माथेरान असेल, अनेकदा झाली, परंतु स्वातंत्र्य प्राप्तीनंतर एकही हिल स्टेशन आपण ज्याला म्हणतो ते कधी उभं राहिलेलं नव्हतं. हे पहिलं हिल स्टेशन आपण स्वातंत्र्य प्राप्तीनंतरच कोयनेचं आपण मंजूर करून घेतलं. ते कशासाठी? तर या ठिकाणी हे जे सृष्टी सौंदर्य आहे आणि आपल्याकडं तिथं भूकंप क्षेत्र आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला हा पर्यटनाचा व्यवसाय करणं आवश्यक आहे, त्याला पोषक पोषक आहे आणि म्हणून आपण हा निर्णय घेतला आणि इथं सुरू केलं. पण काही लोकांना ते बघवलं नाही. राजाभाऊ, तुम्हाला आठवतंय का आपण ज्यावेळेस पहिल्यांदा पर्यटन सहकारी संस्था स्थापन केली त्यावेळेस काही मंडळींनी मगाशी कुणीतरी सांगितलं, त्यांच्या मित्रमंडळींनी आणि त्यांनी आपल्याला हे की आम्हाला का घेतलं नाही, तर आपण सांगितलं होतं अर्ज करा, तुम्हाला सगळ्यांना आम्ही मेंबर करून घेतो, सांगितलं होतं का नाही?
त्या कीर्तनकार बुवांना विचारा, का अर्ज केला नाही, का मेंबर झाले नाही? आणखी संस्था वाढली असती. पण सगळ्यात मोठं जर पाप केला असेल कुणी तर धरणाच्या भिंतीवर गेल्यानंतर उभा राहून, अरे ह्या बोटी कुणाच्या फिरतात आहे, बंद करा. की लागलीच तो एक एक्झिक्युटिव्ह इंजिनियर हळूच पळत गेला, साहेब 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 एकोणीसशे बहात्तरचा हा हा कायदा म्हणतो की बोटिंग बंद करा, बंद करून टाका म्हणजे ताबडतोब. म्हणून त्या ठिकाणी निर्णय झाला ते बंद केलं. हे बरोबर आहे का? आणि अशा पद्धतीनं हे बोटिंग बंद झाल्यामुळं पर्यटन बंद पडलं आणि पर्यटन बंद झाल्यामुळं आज या ठिकाणी हा ही पेठ आज या ठिकाणी ओसाड पडल्यासारखी दिसते.